एकदा मराठी भाषेचा मात्र धिक्कार केला जातो. मात्र याच मराठी भाषेमध्ये आता अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नोकरीची संधी उपलब्ध होणार आहेत. कारण की सुरुवात झाली आहे डेल्कसिला या कंपनीतून. कारण की त्यांच्या एका बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला आहे की आता मराठी येणं मात्र गरजेचं राहणार आहे. अनेक वेळा मराठी भाषेमध्ये करिअरची संधी नाही अशी टीका केली जाते. मात्र या निर्णयाने मात्र आता लवकरच संपूर्ण ठिकाणी मराठीचे स्पोकन क्लास देखील घेतले जातील असा दावा कंपनीच्या चेअरमननी केला आहे. कारण की अनेक ठिकाणी मोठा मोठ्या पदावर पोहोचण्यासाठी इंग्रजी यावी लागते हा समज अनेकांचा आहे. मात्र आता ग्रॅज्युएशन प्लस मराठी येणं गरजेचं आहे आणि तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन देखील डेल्कसिला कंपनीच्या मा कंपनीकडे करू शकता. लवकरच यासाठी ऑफिशियल वेबसाईट लॉन्च केली जाऊन त्यामध्ये मात्र विशेषतः महाराष्ट्रातील मुलांना प्राधान्य देण्यात येईल असाही दावा चेअरमॅननी केला आहे. त्यामुळे लवकरच आता महाराष्ट्रातील मुलांना भारताच्या बाहेर जॉब करण्याची मराठी माध्यमातून लवकरच संधी मिळणार आहे.